नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर लेखिका सौ नीता वझे त्यांची थँक्यू ही कथा सादर करणार आहेत. चला तर ऐकूया.
कथेचं नाव आहे थँक्यू. नेहमीप्रमाणे सकाळी साडेपाचचा अलार्म वाजला मोबाईलमध्ये. सुगंधा रोजच्या सवयीने उठून लगेच कामाला लागली. आपला, मुलांचा आणि नवऱ्याचा डबा, घरातील आवराआवर करत घड्याळाचा काटा नवावर कधी येऊन ठेपला तिला कळलंच नाही. ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन ती स्कूटीवर निघाली. साडेनऊच्या आत बरोबर ती ऑफिसमध्ये तिच्या जागेवर स्थानापन्न झाली. सुगंधाने ऑफिसमध्ये गेल्यावर मेलबॉक्स बघितला तेव्हा आज दुपारी लंचनंतर तीन ते पाच या वेळेत एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे सेशन आहे याची तिच्या मनाने नोंद घेतली. अनंत बर्वे हे वक्त्याचे नाव वाचून हा सडेतोड बोलणार की काय असं वाटून तिला उगाचच मनाशी हसू आलं. अजूनही एखाद्याच्या आडनावावरून त्या व्यक्तीच्या स्वभावाचे आडाखे बांधायची आपल्याला चुकीची सवय आहे, ती बदलायला हवी असं मनाशीच ठरवत राहिली. ती एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करत असल्याने असे सेशन्स, ट्रेनिंग दर महिन्याला कंपनी अरेंज करते हे तिला माहीत झालेले होते. नुकतीच चाळीशी पार केलेली एका मध्यमवर्गीय कुटुंबातील सुगंधा या कंपनीत दहा वर्षांपासून कार्यरत होती. आपले काम चोखपणे आणि सिन्सिअरली करून तिने स्वतःचे असे एक स्थान निर्माण केले होते. नीटनेटका पेहराव आणि मृदू भाषेमुळे ती सहकाऱ्यांमध्ये आवडती होती. सगळेजण ठीक तीन वाजता कॉन्फरन्स रूममध्ये पोहोचले. अनंत बर्वे हे आधीच आलेले होते. गोरा पान रंग, जवळपास पावणे सहा फूट उंची असलेल्या अनंतनी सगळ्यांची ओळख करून घेऊन लगेच अस्खलित इंग्रजीत सेशनला सुरुवात केली. हे सेशन दोन तासांचे असेल आणि शेवटची दहा मिनिटं एक ॲक्टिव्हिटी असेल असे त्यांनी सेशनच्या सुरुवातीलाच सांगितले.
पहिल्या दहा पंधरा मिनिटातच त्यांनी सगळ्यांच्या मनाचा ताबा घेतला. आपापले मोबाईल सायलेंट करून अनंतचे बोलणे सगळे लक्षपूर्वक ऐकू लागले. शेवटच्या अर्ध्या तासात ग्रॅटिट्यूड किंवा कृतज्ञता या विषयावर बोलताना त्यांनी प्रश्न केला की आजपर्यंत कोण कोण आपल्या आईवडिलांना थँक्यू म्हणालय? आईवडिलांनी केलेल्या कष्टाला, त्यागाला, प्रेमाला आपण नेहमीच ग्रँटेड धरत आलो का? तर हे आईवडिलांचे कर्तव्यच आहे अशी भावना आपल्या मनात येते. त्यांनी पण तुमच्याकडून कधीच कृतज्ञतेची अपेक्षा केली नाही, पण तुम्ही कधीतरी त्यांना मनापासून थँक्यू म्हणालात का? जरा आठवा बरं, कधीही कृतज्ञता तुमच्या एखाद्या कृतीतून तुम्ही व्यक्त केली आहे का? तर आत्ता मी तुम्हाला एक दहा मिनिटाची ॲक्टिव्हिटी सांगतोय. सगळ्यांनी बाहेर जायचं आणि आई किंवा वडील यापैकी कोणालाही फोन करून अगदी मनापासून थँक्यू म्हणायचं. दहाव्या मिनिटाला इथे आपापल्या जागी सगळ्यांनी उपस्थित असलं पाहिजे. सगळे आपापल्या जागेवरून उठले आणि बाहेर गेले. सुगंधा पण उठून बाहेर गेली. आईला फोन करावा की बाबांना? आईला फोन केला तर संभाषण फार लांबत जाईल या विचाराने तिने बाबांना फोन लावला. सुगंधा माहेरची दोन बहिणींमधील धाकटी मुलगी. दोन्ही मुलींची शिक्षण आणि लाड हे करण्यात बाबांनी कधीच कसूर केली नाही, पण त्याबरोबरच माणुसकी आणि आदर, शिस्त यांचे धडे पण दिले होते. सुगंधा तर बाबांची विशेष लाडकी. आता तिचे बाबा सरकारी नोकरीतून रिटायर्ड झालेले. नोकरीत असतानाच दोन्ही मुलींचे लग्न करून आता तिचे आईवडील गावी स्वतःच्या घरी निवांत आयुष्य घालवत होते. सुगंधाच्या लग्नाला पण आता अठरा वर्ष झाली होती. वर्षभरात एखादी ट्रिप तिची माहेरी होत असे. स्वतःची नोकरी, मुलांचे शिक्षण, घर आणि नवरा हेच तिचे आता वर्तुळ झाले होते. माहेरी गेली तरी मुद्दाम वेळ काढून आईवडिलांशी मनमोकळ्या गप्पा मारायला पण वेळ मिळत नसे, कारण तिथे पण मैत्रिणी, हिंडणे फिरणे यातच वेळ जात असे. आठवड्यातून एखादा फोन करून आईवडिलांच्या तब्येतीची चौकशी करणे एवढेच सध्या होत असे. आपण ऑफिसमध्ये असताना काही अर्जंट असल्याशिवाय फोन करायचा नाही हा नियम तिनेच आईवडिलांना घातला होता. त्यामुळे तिचा फोन बघून बाबांनी एकदम धसक्याने विचारलं, काय ग सुगंधा, आत्ता यावेळी फोन? सगळं ठीक आहे ना?
हो बाबा, सगळं ठीक आहे. मी फक्त तुम्हाला थँक्यू म्हणायला फोन केलाय. आजपर्यंत तुम्ही माझ्यासाठी बाबा म्हणून जे काही केलं ते ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. या जन्मी तुझे तुम्ही माझे बाबा आहात हे माझे भाग्यच आहे. पण मी कधी आजपर्यंत तुम्हाला साधं थँक्यू पण म्हटलं नाही. थँक्यू बाबा, सगळ्यासाठी थँक्यू. हे बोलता बोलता सुगंधाच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. तिचं असं अचानक फोन करून थँक्यू म्हणणं आणि रडणं ऐकून बाबांचे पण हृदय भरून आले. बाळा, आज तू मला थँक्यू म्हणून माझ्या कष्टाचं चीज केलंस ग. तुमच्या सुखातच आमचं सुख आहे. तुम्ही दोघी माझ्या काळजाचा तुकडा आहात. आज तुला असं बोलताना ऐकलं आणि ही तुझ्या मनातील जाणीव मला धन्य करून गेली. तुझे मनापासून थँक्यू ऐकून भरून पावलो ग गंधा. सुखी राहा बाळा. खूप वर्षांनी बाबांच्या तोंडून गंधा हे नाव ऐकून सुगंधाला एकदम लहान मुलगी झाल्यासारखं वाटलं. आत्ता या क्षणी बाबांच्या कुशीत मनमोकळं रडावं असं तिला वाटलं. एखाद्या चित्रपटासारखे सगळं लहानपण नजरेपुढे आले. बाबांचे कष्ट, त्यांनी केलेले लाड, आईची काळजी, प्रेम, झरझर सगळे एक प्रसंग तिला आठवून गेले. आज आपणही आईच्या भूमिकेत आलो आहोत. आपणही आपल्या मुलांसाठी तसेच कष्ट करत आहोत जे आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केले आहेत. आपल्यालाही कसरत करताना किती त्रास होतोय, किती ओढाताण सहन करावी लागते ते आता आई झाल्यावर समजतंय. आता ते दोघे आपल्यापासून दूर असतात. जरी त्यांना आर्थिक मदतीची गरज नाही तरी त्यांच्या दोघी मुलींच्या फोनची, भेटीची ते आतुरतेने वाट बघत असतात. आणि आपण आपल्या कामात, संसारात इतके कसे बुडून गेलो की आपल्या आईवडिलांच्यासाठी सुद्धा आपण वेळ काढून एक फोनही नाही करू शकत. आज बाबांशी बोलल्यावर ती माहेरची नाळ जोडलेलीच आहे हे तिला प्रकर्षाने जाणवले. ऑफिसच्या वॉशरूममध्ये जाऊन आपला रडवेला चेहरा तिने स्वच्छ केला आणि ती परत कॉन्फरन्स रूममध्ये आपल्या जागेवर जाऊन बसली. एक एक जण तिथे येत होते, पण त्यांचे चेहरे काही वेगळंच सांगत होते. दहाव्या मिनिटाला सगळेजण आपापल्या जागेवर बसले तेव्हा सगळेच एकमेकांची नजर चुकवत होते. सगळ्यांचे डोळे ओलावले होते, कारण थोड्याफार फरकाने सगळ्यांची स्थिती सारखीच झाली होती. वातावरण भारावले होते. कोणीच कोणाशी बोलत नव्हते. एक विचित्र शांतता तिथे पसरली होती.
अनंत बर्वेंनी एकदा सगळीकडे नजर फिरवली. त्यांना या ट्रान्सफर सीनची बहुतेक कल्पना आलीच होती. त्यांच्या या अशा सेशनमध्ये हे नेहमीच घडत असावे. वातावरण जरा हलकं फुलकं करण्यासाठी हसून ते म्हणाले, so guys, how was the experience? त्यांच्या या प्रश्नावर कोणीच उत्तर दिलं नाही. शेवटी सुगंधाच मनाचा हिय्या करून उभी राहिली आणि म्हणाली, सर, तुमच्या आज या थँक्यूनी आम्हाला एक वेगळीच जाणीव करून दिली आहे, कृतज्ञतेची. आणि या जाणीवेची आठवण आम्ही नेहमी ठेवू. आमच्या जन्मदात्यांचे ऋण लक्षात आणून दिले त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीने मीच तुम्हाला थँक्यू म्हणते. आज जो अनुभव आम्हाला सगळ्यांना आला तो अवर्णनीय होता. Thank you sir, thank you very much. ओलावल्या डोळ्यांनी आणि भरलेल्या मनाने सगळेजण टाळ्यांचा कडकडाट करत राहिले.
तर रसिकांनो, ही होती लेखिका सौ नीता वझे यांची थँक्यू ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि कृपया ओवीराज चॅनल सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.